नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपल्या Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला कापूस पिकासाठी आपण दुसरी फवारणी ही कोणती घेतली पाहिजे याबद्दल सविस्तर मार्गदर्शन करणार आहे. त्याचबरोबर ही फवारणी करण्याची योग्य वेळ कोणती आहे आणि महत्त्वाचं जर बघितलं तर आता वातावरणामधल्या बदलानुसार आपण पहिल्या फवारणीमध्ये आणि दुसऱ्या फवारणीमध्ये कोणते बदल केले पाहिजे, म्हणजे कोणत्या औषधांचा समावेश केला पाहिजे, कोणते घटक असलेले औषधं घेतले पाहिजे, ही सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्याचबरोबर जर तुमचे आणखी काही शेतीविषयक जर प्रश्न असतील तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे जे शेतीविषयक जे नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, कापूस पिकासाठी दुसरी फवारणी ही केव्हा करायची हे सर्वात प्रथम आपण जाणून घेऊयात. तर दुसरी फवारणी ही आपल्याला 40 ते 45 दिवसांच्या दरम्यान करायची आहे, कारण यावेळेस झाडांचे चांगले फुटवे झालेले असतात, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ही चांगली झालेली असते आणि यामुळे झाडांवर थ्रिप्स असतील, रस शोषणारे कीटक असतील, मावा असेल किंवा पाने खाणारी अळी असेल यांचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात झालेला दिसून येतो. तर या किडींच्या नियंत्रणासाठी आपल्याला यावरती एक कीटकनाशकचा स्प्रे घेणं हे गरजेचं आहे. त्याचबरोबर या ढगाळ व पावसाळी वातावरणामुळे झाडांवर बुरशीचा अटॅक होण्याची ही दाट शक्यता असते. तर ह्या बुरशीचा अटॅक आपल्या झाडांवर होऊ नये यासाठी आपल्याला प्रतिबंधात्मक उपाय म्हणून बुरशीनाशकचाही वापर आपल्याला या कॉम्बिनेशनमध्ये करायचा आहे. तर आता हे झालं कीटकनाशक व बुरशीनाशक. आता यानंतर महत्त्वाचा पॉईंट म्हणजे की PGR किंवा टॉनिक. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला या कॉम्बिनेशनमध्ये PGRचाही वापर करायचा आहे, परंतु PGR वापरताना एक गोष्ट आवश्यक लक्षात ठेवायची आहे. PGR वापरताना काळजी अवश्य घ्यायची आहे, तर ती म्हणजे जर तुमचं पीक हे अतिरिक्त वाढलेलं असेल, फुटवे कमी असतील तर यासाठी तुम्हाला प्लांट ग्रोथ रेग्युलेटर वापरायचं आहे. यामुळे काय होईल की झाडांची वाढ ही नियंत्रणात राहून सेटिंग व्यवस्थित होईल, फांद्यांचे फुटवे हे जास्त प्रमाणात होतील. तर हे झालं वाढ नियंत्रणात ठेवण्यासाठी. आता यानंतर दुसरा पॉईंट म्हणजे की जर झाडांची वाढ ही कमी असेल, चांगले फुटवे झालेले नसतील तर यासाठी तुम्हाला प्लांट ग्रोथ प्रमोटर वापरायचा आहे की जेणेकरून झाडांची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ही चांगली होईल, झाडांची डेव्हलपमेंट ही चांगली होईल. तर शेतकरी बांधवांनो, या सर्व किडींच्या नियंत्रणासाठी, बुरशीच्या नियंत्रणासाठी, त्याचबरोबर झाडांच्या वाढीसाठी किंवा अनावश्यक वाढीसाठी मी तुम्हाला कॉम्बिनेशनमध्ये औषधं सांगते. तर वेगवेगळ्या किडींच्या नियंत्रणासाठी तुम्हाला UPL कंपनीचं जे उलाला या नावाने मार्केटमध्ये औषध उपलब्ध आहे हे तुम्हाला घ्यायचं आहे. यामध्ये फ्लोनिकॅमिड 50% WG फॉर्म्युलेशनमध्ये हे औषध प्रेझेंट आहे. तर याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला 16 लिटरच्या टाकीसाठी 8 ग्रॅम असं या औषधाचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे. किंवा जर वेळेला हे औषध तुम्हाला मार्केटमध्ये नाही उपलब्ध झालं तर तुम्ही आदामा या कंपनीचं बॅराझाईड या नावाने जे मार्केटमध्ये औषध उपलब्ध आहे, जे कीटकनाशक उपलब्ध आहे, हे तुम्हाला घ्यायचं आहे. यामध्ये novaluron 5.25% plus emamectin benzoate 0.9% SC फॉर्म्युलेशनमध्ये हे औषध प्रेझेंट आहे. याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला 20 लिटरसाठी 30 ml असं या औषधाचं प्रमाण घ्यायचं आहे. म्हणजे शेतकरी बांधवांनो, 1 लिटर पाण्यासाठी 1.5 ml असं या औषधाचं प्रमाण घ्यायचं आहे. यानंतर बुरशीनाशकमध्ये तुम्हाला क्रिस्टल या कंपनीचं टिल्ट हे बुरशीनाशक वापरायचं आहे. यामध्ये प्रोपॅकॅन्झॉल 25% EC फॉर्म्युलेशनमध्ये हे औषध प्रेझेंट आहे. याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला 200 ml एकरी असं फवारायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, महत्त्वाचं म्हणजे तुमचं कापूस या पिकाची वाढ जर जास्त असेल तर यासाठी तुम्हाला सिजंटा या कंपनीचं कल्टार हे plant growth promoter sorry regulator वापरायचं आहे. याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला 20 लिटरसाठी 5 ml असं वापरायचं आहे. किंवा जर शेतकरी बांधवांनो, तुमच्या पिकाची वाढ ही कमी असेल तर यासाठी तुम्हाला टाटा बहार हे वापरायचं आहे. हे अमायनो बेस्ड टॉनिक आहे, यामुळे सेल डिव्हिजन होण्यासाठी मदत होते. तर याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला 40 ml 20 litre पाण्यासाठी वापरायचं आहे. म्हणजेच 1 लिटर पाण्यासाठी 2 ml असं तुम्हाला औषधाचं प्रमाण हे घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला या औषधांची कॉम्बिनेशनमध्ये ही फवारणी करायची आहे. नक्कीच याचे रिझल्ट बेस्ट आहेत. कापूस या पिकासाठी याचे अतिशय चांगले रिझल्ट हे येणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. असंच आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. त्याचबरोबर जर तुमच्या आणखीही काही शेतीविषयक जर प्रश्न असतील तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जे नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. चला तर आजचा व्हिडिओ मी येथे स्टॉप करते.